मानखुर्द परिसरात गुंतवणुकीच्या आमिषाने तब्बल साठ नागरिकांची चार कोटी रुपयांची मोठी फसवणूक झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. शेअर बाजारातून मोठा नफा मिळवून देण्याचे खोटे आश्वासन देत एका कुटुंबाने ही फसवणूक केल्याची माहिती मिळते. पीडित गुंतवणूकदारांनी ट्रॉम्बे पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे. मानखुर्दच्या महाराष्ट्र नगर परिसरातील अमोल शिंदे यांना शेअर बाजारात गुंतवणूक करायची इच्छा होती. त्याचवेळी त्यांच्या शेजारी राहणारे विलास कदम हे शेअर बाजारात पैसे गुंतवून पाच ते बारा टक्क्यांपर्यंत परतावा देत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार त्यांनी प्रथम तीन लाखांची गुंतवणूक केली आणि काही महिन्यांपर्यंत त्यांना दरमहा दहा टक्के परतावा मिळाला. परतावा मिळत असल्याने त्यांनी एकूण तेहतीस लाखांची गुंतवणूक केली. त्यानंतर त्यांनी इतर मित्रांनाही सांगितले आणि अशा प्रकारे एकूण साठ जणांनी चार कोटी रुपये गुंतवले. मात्र काही काळानंतर परतावा देणे थांबले. गुंतवणूकदारांनी विचारणा केल्यावर लवकरच पैसे मिळतील असे आश्वासन देण्यात आले. यानंतर आरोपी आणि त्याचे कुटुंब घर सोडून फरार झाल्याची माहिती मिळाली. त्यानंतर गुंतवणूकदारांनी ट्रॉम्बे पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी गुन्हा नोंदवून पुढील तपास सुरू केला आहे. The police news bureau, Mankhurd.